सावधान, परेड विश्राम. अखिल विश्वाला शांतीचा संदेश देणारे परेड सावधान. अखिल विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता भीमाई, माता रमाई यांना त्रिवार वंदन. आज दिनांक 8 सप्टेंबर 2024 रोजी भारतीय बौद्ध महासभा बडनेरा अमरावतीच्या वतीने आयोजित केलेली रविवारची वंदना संजय गांधी नगर नंबर 2 त्रिरत्न बुद्धविहार येथे आयोजित केलेली आहे. तत्पूर्वी आपण आपल्या महामानवांना अभिवादन करतो. त्याकरिता आयुष्यमान श्रीरामजी मोहोळ साहेब, आयुष्यमान शांतारामजी गेडाम साहेब हे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करतील अशी मी त्यांना विनंती करतो. परेड विश्राम. हो या सर, नाही नाही, या ना लवकर, या ना, इथं जाता.
करुणा असो, करुणा असो,
धम्म ध्वजाचा धम्म ध्वजाचा भारतीय संविधानाचा भारतीय संविधानाचा भारतीय बौद्ध महासभेचा भारतीय बौद्ध महासभेचा समता सैनिक दलाचा समता सैनिक दलाचा एकच साहेब बाबासाहेब, एकच साहेब बाबासाहेब, एकच साहेब बाबासाहेब.
विजय असो, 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 विजय असो.
जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम. परेड विश्व.
इथे उभे राहा तुम्ही, इथे इथे उभे राहा.
सुख, शांती मानवता तथा दुःख मुक्तीचा संदेश दिला ते मार्गदाता, ते दुःख मुक्त महामानव महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, ज्यांच्या असीम त्यागातून आम्हाला अनमोल असा बुद्ध धम्म दिला, ते एक पुरुष विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई या महान रत्नांना सर्वप्रथम मी वंदन करतो. भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने होणारी रविवारची वंदना 103वी वंदना आपल्या त्रिरत्न बुद्धविहारामध्ये संपन्न होत आहे. 303वी वंदना, 303वी वंदना आपल्या त्रिरत्न बुद्धविहारामध्ये संपन्न होत आहे. तेव्हा या प्रसंगी उपस्थित असलेले भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा संघटक प्राध्यापक बोरकर सर, जिल्हा उपाध्यक्ष आदरणीय रवींद्र गेडाम साहेब, भारतीय बौद्ध महासभेचे नांदगाव खंडेश्वर तालुक्याचे अध्यक्ष आदरणीय भंडारे सर, बडनेरा शहराचे अध्यक्ष शांतारामजी गेडाम साहेब, भारतीय बौद्ध
काका इकडे या.
या ठिकाणी करून अभिवादन करावं.
या ठिकाणी आपलं आदर्शांचं पूजन झालेलं आहे, अभिवादन झालेलं आहे. यानंतर आपण भीम मानवंदना गीताने त्यांना अभिवादन करणार आहोत. तेव्हा सगळ्यांनी आपल्या
जय भीम जय भीम नाम की जय हे, संविधान देश लिखिता, रामजी विकास कपाळ मुळात, तेजस चौदावे रत्न, ज्ञान सागरा वंदन तुझला धरणी नमवितो माता, तव समजगिया नाहो, हक सुख प्राणिया दिला, जाणे भ्रष्ट मनोरा, जय भीम तारक तुम हो, बुद्ध धम्म देयक जीवना, जय हे बुद्ध हे भीम हे, जय जय भीम बुद्ध हे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की सगळे.
जय. जय. जय.
अखिल विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथा भगवान बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, विश्वभूषण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, माता भीमाई, माता रमाई, धम्मनायक सम्राट अशोक या महापुरुषांना माझा त्रिवार पंचायत प्रणाम. त्याचप्रमाणे आज भारतीय बौद्ध महासभा शाखा बडनेरा अमरावती महानगर यांच्या वतीनं घेण्यात येणारी वंदना, दर रविवारची घेण्यात येणारी वंदना आज संजय गांधी नगर येथील त्रिरत्न बुद्ध विहार या ठिकाणी संपन्न होत आहे. तेव्हा या वंदनेकरता या ठिकाणी जमलेले सर्व भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी तसेच वार्डामध्ये सर्व बौद्ध उपासक उपासिका, सान बाल बालिका या सर्वांना माझा मैत्रीपूर्वक जय भीम. वंदनेला सुरुवात करण्यापूर्वी सामुदायिकरित्या त्रिशरण पंचशीला सर्वांनी ग्रहण करायचं आहे. तेव्हा सर्वांनी माझ्यासोबत सामुदायिकरित्या त्रिशरण आणि पंचशीला ग्रहण करावं.
Abhivādemi. Svākkhāto bhagavatā dhammo, dhammaṃ namassāmi. Supaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, saṅghaṃ namāmi. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Sādhu, sādhu, sādhu. Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi. Ahaṃ vandāmi sabbadā. Ahaṃ vandāmi sabbadā.
अहं वंदामि सर्वदा. साधु. यानंतर
Suganthi
नाही, यानंतर भीमस्तुती घ्यायची आहे.
Divya
यानंतर बुद्धवंदना, धम्मवंदना आणि संघवंदना. इति
सो भगवा अरहं सम्मा सम्बुद्धो विज्जाचरणसम्पन्नो सुगतो लोकविदू अनुत्तरो पुरिसदम्मसारथि सत्ता देवमनुस्सानं बुद्धो भगवाति. बुद्धं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि. ये च बुद्धा अतीता च, ये च बुद्धा अनागता, पच्चुप्पन्ना च ये बुद्धा, अहं वन्दामि सब्बदा. नत्थि मे सरणं अञ्ञं, बुद्धो मे सरणं वरं. एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलम्. उत्तमङ्गेन वन्देहं पादपंसुवरुत्तमं. बुद्धो Yo khalito doso buddho khamatu taṃ mamaṃ. Yaṅkiñci ratanaṃ loke vijjati vividhā puthu, ratanaṃ buddhasamaṃ natthi, tasmā sotthī bhavantu me. Yo sannisinno varabodhimūle, mārassa senā mahātherī jitavā, sambodhimaggacchi anantañāṇo, lokuttamo taṃ paṇamāmi buddhaṃ. Svākkhāto bhagavatā dhammo, sandiṭṭhiko akāliko ehipassiko opanayiko, paccattaṃ veditabbo viññūhīti. Dhammaṃ jīvitapariyantaṃ saraṇaṃ gacchāmi. Ye ca dhammā atītā ca, ye ca dhammā anāgatā, paccuppannā ca ye dhammā, ahaṃ vandāmi sabbadā. Natthi me saraṇaṃ aññaṃ, dhammo me saraṇaṃ varaṃ. Etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Uttamaṅgena vandehaṃ dhammaca dvividhaṃ varaṃ. Dhammo yo khalito doso, dhammo khamatu taṃ mamaṃ. Yaṅkiñci ratanaṃ loke vijjati vividhā puthu, ratanaṃ dhammasamaṃ natthi, tasmā sotthī bhavantu me. Aṭṭhaṅgiko ariyo patho janāno, mokkhappavesā ujū maggo, dhammo ayaṃ santikaro paṇīto, niyyāniko taṃ paṇamāmi dhammaṃ. Supaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, ujupaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, ñāyapaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, sāmīcipaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, yadidaṃ cattāri purisayugāni aṭṭha purisapuggalā, esa bhagavato sāvakasaṅgho, āhuneyyo pāhuneyyo dakkhiṇeyyo añjalikaraṇīyo anuttaraṃ puññakkhettaṃ lokassāti.
Saṅghaṃ jīvitapariyantaṃ saraṇaṃ gacchāmi. Ye ca saṅghā atītā ca, ye ca saṅghā anāgatā, paccuppannā ca ye saṅghā, ahaṃ vandāmi sabbadā. Natthi me saraṇaṃ aññaṃ, saṅgho me saraṇaṃ varaṃ. Etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Uttamaṅgena vandehaṃ saṅghañca tividhuttamaṃ. Saṅgho yo khalito doso, saṅgho khamatu taṃ mamaṃ. Yaṅkiñci ratanaṃ loke vijjati vividhāputhu, ratanaṃ saṅghasamānatthi, tasmā sotthī bhavantu me. Saṅgho visuddho varadakkhaṇīyo, santindriyo sabbamalappahīno, guṇehi nekehi same vipatto, tadāso taṃ paṇamāmi saṅghaṃ. Namāmi buddhaguṇasāgarantaṃ, sattā sadā hontu sukhī averā. Kāyo jiguccho sakalo duggandho, gacchanti sabbe maraṇā ahañca. Namāmi dhammaṃ sugatena desitaṃ, sattā sadā hontu sukhī averā. Kāyo jiguccho sakalo duggandho, gacchanti sabbe maraṇā ahañca. Namāmi saṅghaṃ munirājasāvakaṃ, sattā sadā hontu sukhī averā. Kāyo jiguccho sakalo duggandho, gacchanti sabbe maraṇā ahañca. Namāmi paccekabuddhavisuddhaṃ, sattā sadā hontu sukhī averā. Kāyo jiguccho sakalo duggandho, gacchanti sabbe maraṇā ahañca. Imāya dhammānudhammapaṭipattiyā buddhaṃ pūjemi. Imāya dhammānudhammapaṭipattiyā dhammaṃ pūjemi. Imāya dhammānudhammapaṭipattiyā
Saṅghaṃ pūjemi. Atha imāya paṭipattiyā jāti jarā maraṇa mahāparimuccasāmi. Iminā puññakammena mā te bālasamāgamo, sataṃ samāgamo hontu yāva nibbānapattiyā. Devo vassantu kālena sassasampatti hetu ca. Phīto bhavatu lokassa rājā bhavatu dhammiko. Imāya buddhapūjāya katāya suddhacetasā, ciraṃ tiṭṭhantu saddhammo loko hontu sukhī sadā. Imāya dhammapūjāya katāya suddhacetasā, ciraṃ tiṭṭhantu saddhammo loko hontu sukhī sadā. Imāya saṅghapūjāya katāya suddhacetasā, ciraṃ tiṭṭhantu saddhammo loko hontu sukhī sadā. Sabbapāpassa akaraṇaṃ, kusalassa upasampadā, sacittapariyodapanaṃ, etaṃ buddhāna sāsanaṃ.
Sādhu, sādhu, sādhu. Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi. Ahaṃ vandāmi sabbadā. Ahaṃ vandāmi sabbadā. Ahaṃ vandāmi sabbadā. Sādhu, sādhu, sādhu.
Natthi me saraṇaṃ aññaṃ, buddho me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Natthi me saraṇaṃ aññaṃ, dhammo me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Natthi me saraṇaṃ aññaṃ, saṅgho me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ.
साधु साधु साधु.
तथागत भगवान बुद्धाची, तथागत भगवान बुद्धाची, विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, सम्राट अशोक की, सम्राट अशोक की, क्रांतिबा ज्योतिबा फुले की, क्रांतिबा ज्योतिबा फुले की, सावित्रीबाई फुले की, सावित्रीबाई फुले की. भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा, धम्मा ध्वजाचा, धम्मा ध्वजाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा. जय भीम, जय भीम, जय भीम. या.